राज्यात दिनांक पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ही स्पर्धा विभागीय आणि राज्यस्तरावर घेण्यात आली. विभागीय स्तरावर सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या तीन शहरांची निवड करण्यात आली आहे. विभागीय स्तरावर सोलापूर महापालिकेने दुसऱ्या क्रमांकाचा बहुमान मिळवला आहे. विभागीय स्तरासाठी पहिले बक्षीस दोन कोटी रुपये, द्वितीय क्रमांकासाठी दीड कोटी रुपये तर तृतीय क्रमांकासाठी एक कोटी रुपये बक्षीस आहे. दुसऱ्या क्रमांकाचे दीड कोटीचे बक्षीस सोलापूर महानगरपालिकेला मिळाले आहे. या स्पर्धेसाठी एकूण पंचवीस निकष ठेवण्यात आले होते. घरोघरी जाऊन शंभर टक्के कचरा संकलित करणे, शहरात प्लास्टिक बंदी अंमलबजावणी, प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण कार्यवाही, मालमत्ता कर संकलन, स्थावर जंगम मालमत्तेच्या विनियोगाचे व्यवस्थापन, आरोग्य कर्मचाऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ, शासनाने राबवलेली नाविन्यपूर्ण योजना, फेरीवाला विरहित क्षेत्र, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, पाणीपुरवठा व जलशुद्धीकरण प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यवाहीत असणे यासह विविध निकषांचा या स्पर्धेत समावेश होता. या स्पर्धेसाठी गेल्या दीड महिन्यांपूर्वी विभागीय निवड समितीने पाहणी केली होती. त्यानंतर विविध निकषांप्रमाणे गुण देण्यात आले.